काही सगळे चालले आहेत देवी आणण्यासाठी. आणि याची मम्मी, मम्मी तू कुठे चालली?
मी कर्जतला झाली साड्या आणायला.
तू देवी आणायला नाही जात, तू देवीचं welcome करायला इकडे थांब.
अजून इकडे मला काम पण आहे ना.
काका तुम्ही कुठे चालले? देवी आणायला. आमचे महिला मंडळ इकडे देवीचं स्वागत करण्यासाठी वेट करणार आहेत आणि सगळे पुरुष मंडळ चालले आहेत देवी आणण्यासाठी. अच्छा, आमचा बिट्टू पण चालला आहे देवी आणण्यासाठी. सगळ्यांचं डिस्कशन चालू आहे थोडंसं आणि आमची मम्मी इथे वेट करते की पप्पा कधी येतील. हॅलो रे, बाय बोल, चाललंस ना? हा, बाय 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 करा गाईस.
अरे राकेश तू तो जा ही नहीं रहा, क्या भाई बोल रहे हैं?
Bye bye guys, bye. <laughs> इकडे मम्मी पण चालली. Bye mummy. Guys आलेले आहेत सगळेजण आणि मेन मुद्दा आपली आई भवानी सुद्धा आलेली आहे. टर्न मारून येत आहेत ट्रकवाले काका. सगळेजण जमले आहेत. हो दिवांशी, ह्याच्यातून साक्षीला फोन लाव ना, नाही तर मला बोलेल नाही. ये.
हळू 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 घे, हळू घे.
इकडे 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 जा, इकडे जा.
आतमध्ये नका जाऊ, आरती करू दे.
येऊ का रे? अरे थांब ना, फोन करून सांगतो आमचा बिल्डर जा तू.
नाही नाही, फक्त पाणी टाका. मी पकडणार तुम्हाला. फोटो पण काढतो का?
हम्म. Guys, first
काय सांगत ना साडी नेसून मग.
हा. ए, टॉर्च चालू करा ना कोणीतरी. फोटो काढू लागे.
वेदरला आले समीस एकटा गेलेलो.
ठीक.
तोपर्यंत उद्या हे करायचं ना ते. उलटी ठेव. तोपर्यंत राहू दे, तिला ढाकून ठेवायला पाहिजे. हो, ह्याच्यावर काहीतरी हे टाकायला पाहिजे. हा, झाकून ठेवायचं हा ते.
तिच्या काम करतायत बघा कशा मस्त साफसफाई चालू आहे गाईस. ही आहे देवीची पूर्वतयारी. माहित नाही, पप्पांना विचारून नंतर राहू द्या.
मुली रांगोळ्या काढतायत उद्यासाठी. छान मस्त एका लाईनमध्ये काढतायत. सुंदर काढले, छानच. साक्षी बघ तरी इकडे दिसलं पाहिजे कोण आहे. इकडे बॅनर लावतायत सगळे. इकडे माझी Shreya पण काढते रांगोळी. इकडे चिल्ली पिल्ली गप्पा मारतायत, त्यांना का झोपा येत नाहीत. हे इन्स्ट्रक्शन द्यायला आहेत. हे दोन प्रेक्षक आहेत.
Good morning. आज आहे आपल्या नवरात्रीचा डे 1 आणि यावर्षीसुद्धा आपल्या इकडे खूप छान नवरात्रोत्सव सेलिब्रेट करणार आहोत आपण दरवर्षीप्रमाणे. आणि आज मी तुम्हाला दाखवते आमच्या इथे कशी तयारी झालेली आहे. काल रात्री की आम्ही सकाळी 7:30 वाजता झोपायला गेलो. सो आता आम्ही खूप सारी तयारी केली होती, तर तुम्हाला दाखवते मी की आम्ही आमच्या या देवीचं आगमन कसं केलं. आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही पहा. आज आहे येल्लो कलरचं, मी येल्लो घातलेलं आहे. आणि आता आपण बघूया की आम्ही आमच्या देवीचं welcome कसं केलं. आणि देवी तर रात्रीच आलेली, ते पण मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवलं होतं, पण तरी पण त्याच्यानंतर खूप सारी चीजें आम्ही ॲड ऑन केले आणि खूप इम्प्रूव्हमेंट पण दाखवली. सो तुम्ही ते बघा.
मंडळाच्या सचिव आणि त्यांचे मिस्टर पूजेला रेडी झालेले आहेत स्थापना करण्यासाठी आज आमच्या देवीची.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व का. ते तांबणीचं घ्या, तांबे इथं ठेवा, तांबे इथं ठेवा. 3 वेळा पाणी प्यायचं आहे. व डाव्या हाताने उजव्या हाताने प्यायचं. ओम तुम्ही ह्यांच्या हाताला जाऊन ठेवा.
हात लावा, हाताला हात.
ओम केशवाय नमः. परत ओम माधवाय नमः. ओम नारायणाय नमः. खाली ओम गोविंदाय नमः. परत ओम केशवाय नमः. ओम माधवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम गोविंदाय नमः. दोघांनी हात जोडायचे.
अशी ती हुशार आहे.
हळद टाकली, हळद
टाकली टाकली मी.
मातीत ना.
हो हो, टाकली.
तू मेकअप केलेला.
माझ्या जास्त पण आता आपल्याकडे
तेच स्टेशनला काल दिसलेले घ्यायला पाहिजे होतं, चुकलं. हळू समय समय हळू. ते ठेवा ना खाली.
ते टोपला हळद ना लागेल तसं हळद आहे. तुम्ही वरती बांधून घ्या टोपला.
बांधून घ्या, मग टोपला जरा इकडे तिकडे करूया आपण.
टच झाला.
ए, मॅडम ते खाली पडेल बघा जरा.
टच व्हायला पाहिजे. वरती घ्या अजून.
नको, बस झालं, कशाला वाकवायचंय?
नाही, तुम्ही खोला हे करा.
वरती घ्या, वरती.
नाही, नारळ टच झाला पाहिजे फक्त.
होते.
मंगलमूर्ती आई जगदंबा माता की जय.
सो इकडे आहे आपली एंट्री. असं मस्तपैकी समृद्धी प्रतिष्ठानची आई भवानीसाठी इकडे तुम्ही इकडून तुम्हाला एंट्री भेटेल. आता आपण जाऊया. इकडे मी चुन्याने रांगोळी काढली आहे, मी, देवांशी आणि साक्षीनी, आणि ते welcome असं लिहिलेलं आहे. तर तुम्ही सगळे आमच्या आई भवानीचा आशीर्वाद घ्यायला याल, त्या सगळ्या जणांना आमच्याकडून welcome. आणि ही एक डिझाईन आहे, ती मी काढलेली आहे आणि असं पूर्ण रस्त्याकडे बॉर्डर काढलेली आहे, कारण की असं वाटलं पाहिजे गाईस की आपल्याकडे आई भवानी आलेली आहे आणि फेस्टिवल आहे, नॉर्मल डे नाही वाटला पाहिजे. आणि हे देवांशीनी काढलं आहे हा पॅटर्न. आता इकडून पुढे जाऊया आपण. इकडे पण एक पॅटर्न आहे डिझाईन आणि ही रांगोळी मी काढलेली आहे. कशी आहे तिन्ही चारही रांगोळी मला प्लीज कॉमेंट्समध्ये सांगा, कारण मी फर्स्ट टाईम सुन्याने इतकी मोठी रांगोळी काढली आहे. आणि इकडे आहे लास्ट रांगोळी, ही मी आणि देवांश्री दोघींनी मिळून बनवली. मोठ्या रांगोळी समोरच इकडे एक स्टेज केलेला आहे. त्या स्टेजवरती आपण जसे प्राईज डिस्ट्रीब्युशन वगैरे करतो ते सगळे इकडे करू शकतो आपण. खूप सुंदर असं स्टेज तयार केलेलं आहे. माझं तर मन आहे की इकडे डान्स परफॉर्म करावा, पण आपला कार्यक्रम आणि त्याचं डेकोरेशन केलं आहे. आता तुम्हाला सिम्पल वाटत असेल, पण रात्री जेव्हा ह्या लाईट्स चमकतील तेव्हा तुम्हाला खूप जास्त ब्युटिफुल वाटणार आहे हा सीन. आणि तेव्हा सगळीकडे डान्ससुद्धा करत असेल, कलरफुल कपडे घालून, मॅचिंग मॅचिंग सगळे असतील, तेव्हा अजून छान वाटेल. तो रात्रीचा लुकसुद्धा तुम्ही बघा पुढे व्लॉगमध्ये. आणि इकडे आहे आपलं मेन, बघूया.
मंडप आहे आपल्या इकडे मेन, त्याच्यामध्ये सुद्धा मी बॉर्डर रांगोळी केलेलीच आहे. आणि ही आहे आपली 2024ची समृद्धी प्रतिष्ठानची आई भवानी. सगळ्या आम्ही आज घटस्थापनेची पूजा झाली आहे आणि मस्तपैकी देव बसलेले आहेत, प्रसन्न झालेले आहेत. खूप सुंदर वाटते देवी. ही आहे आपल्या पहिल्या दिवसाची, ह्या वर्षीची पहिली माळ. असेच आपल्याला 9 माळी इकडे बसवायच्या आहेत. दसऱ्यापर्यंत 10 माळी बसवायच्या आहेत. तर रोज तुम्ही पहा की आम्ही किती माळी बसवतो.
नमस्तुते नमोस्तुते नमस्तुते ईश्वरा. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज अंबा मातेचा राम कृष्ण हरी जय जय राम.
गाईज, आता झाली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळच्या आरतीची तयारी चालू आहे. मस्त बघा लाइटिंग लागलेली आहे, खूप छान दिसत आहे सगळं, एकदम सुंदर दिसत आहे. म्हटलं चेअर्स, कारण आता थोड्या वेळपूर्वी भजन चालू होतं इकडे, तर मग इकडे सगळे बसलेले आहे भजन बघण्यासाठी. आणि हा स्टेज आणि तिथपासून
सर्व दुर्गा भक्तांनी लवकरात लवकर अंबे माते की.
जय.
सो गाईज, ही रांगोळी मी काढली आहे. कशी वाटते मला कमेंट्समध्ये सांगा. फक्त एक याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे की हे जे इथे आम्ही सिमेंट मागच्याच लावलेलं बडी रांगोळी काढण्यासाठी, त्याचा कलर राहिला, त्याच्यामुळे व्हाईट कलर थोडंसं मिक्स झालं ग्रेमध्ये. पण तरी पण मला सांगा की ही रांगोळी कशी काढली मी. खूप घाईमध्ये काढली आहे, कारण तेव्हा भजन चालू होतं इकडे म्हणून.
बापरे.
ते दीदी कशी करते, दीदी कशी करते बाई.
बाई.
<laughs>
कुठला आजपासून
इस इलाके का एक ही टाइगर है. जब वो
हे केक केक केक.
असंच थांब, असंच थांब, फोटो काढ रे त्याचा. ए, फोटो काढ.
अरे लाईनीत राहा सगळे.